नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक, शेअर, कमेंट आमचं प्रोत्साहनाचं इंधन आहे, त्यामुळे ते पण जरूर करा आणि ते बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे लेटेस्ट व्हिडिओज ताबडतोब तुम्हाला नोटिफाय होतील. आज जो टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आलोय हा वारंवार विचारला जाणारा एक प्रश्न आहे. सगळे atmabhan dhyan साधक मला हा प्रश्न विचारतातच. कदाचित तुमच्या मनात त्याची जिज्ञासा असेल, कौतूहल असेल, म्हणून हा टॉपिक मी आज घेतोय. प्रश्न आहे, ऑरा म्हणजे काय? तेजो वलय म्हणजे नेमकं काय? तर सगळ्यात पहिल्यांदा तेजो वलय म्हणलं की आपल्याला सगळ्या देवी देवतांचे फोटो आणि त्यांच्या मागं ते शुभ्र धवल असं एक सर्कल, एक वर्तुळ प्रकाशित झालेलं डोळ्यासमोर येत असेल, हो ना? त्याच्यामुळे आपल्या दृष्टीमध्ये जे आहे ते आता आपल्या बुद्धीमध्ये आपल्याला इन्सर्ट करायचं की हे नेमकं काय आहे, आणि आपल्याला कळलं पाहिजे की हे तेजोवलय, हा ऑरा म्हणजे नेमकं काय असतं आणि या ऑरामध्ये काय फरक पडतो आपल्या मनाच्या भावभावनांच्या परिवर्तनानंतर. त्याचं थोडक्यात विश्लेषण मी तुम्हाला करून देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजायला लागेल की आपलं शरीर आहे ते स्थूल शरीर, बुद्धी ही स्थूल शरीराचीच एक घटक आहे आणि मन म्हणजे या स्थूल शरीराभोवती 12 अंगुल क्षेत्र, 12 अंगुल म्हणजे 12 बोट, आपल्या शरीराच्या बाहेर 12 बोटांपर्यंत याचा विस्तार असतो. आणि हे अदृश्य रूपातलं मन आपल्या शरीराच्याच भोवती आपल्यासोबत सगळीकडे संचार करत असतं आणि आपल्या मनातल्या विचारांच्या गुणवत्तेवर या तेजोवलयाचा प्रसार आणि आकुंचन, प्रसरण पावणं आणि आकुंचन पावणं घडत असतं. उदाहरणं घ्यावे लागते अर्थातच, पण उदाहरणाकडे जाण्याच्या अगोदर लक्षात घ्या की मन, बुद्धी आणि शरीर हे एकमेकांशी जोडले गेलेले आहेत. शरीर आणि बुद्धी हे वायरफुल कनेक्शन आहे, अर्थात ते सगळ्या न्यूरल म्हणजे आपल्या मज्जातंतूंचे जे काही एकमेकांशी जोडल्या गेलेल्या जोडण्या आहेत त्याच्यामुळे ते एकमेकांशी जोडले गेले भौतिकदृष्ट्या.
आणि आपलं जे मन आहे ते शरीर आणि बुद्धीशी वायरलेस जोड आहे. याच्यावरचा माझा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, ज्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे की मन नेमकं कसं जोडलं गेलेलं आहे. सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरवाला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर या मनामध्ये तुम्ही कबूल करा अगोदर की आपल्या चांगले विचार येतात, आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, आपल्या मनामध्ये डळमळीत दोलायमान परिस्थितीचे विचार येतात, आपल्या मनामध्ये न्यूनगंडाचे विचार येतात, आपल्या मनामध्ये दुःखाचे विचार येतात, आपल्यामध्ये सुखाचे विचार येतात, आपल्यामध्ये मनामध्ये दुःख आनंदाचे विचार येतात, तसेच आपल्या मनामध्ये शोकाचे पण विचार येतात. आता या प्रत्येक विचाराचा माणसाच्या मनात उगम झाल्यानंतर त्याचा सरळ सरळ परिणाम आपल्या शरीरावर होणारच, ही गोष्ट अगोदर लक्षात घ्या. आणि जेव्हा मी न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग शिकत होतो, जेव्हा सायकोलॉजीचा हा एक इम्पॉर्टंट आस्पेक्ट मी शिकत होतो, त्यावेळेस आपल्या त्वचेचं तेज, स्किन टोनस असं म्हणतात त्याला, आपल्या विचारांवर अवलंबून असतं हे मला पहिल्यांदा कळालं होतं. त्याही घटनेला आता 25-26 वर्ष होऊन गेली. आणि तेव्हापासून प्रत्येक वेळेस निरीक्षण करत असताना अगदी गोरी पान व्यक्ती सुद्धा तिचा चेहरा काळवंडला असं आपण म्हणतो, किंवा माझ्यासारखी स्किन जर का असेल तरी सुद्धा तो चेहरा काळवंडतोच बरं का. आता हे काळवंडण म्हणजे त्या चेहऱ्यावर, त्या शरीरावर आलेली नकारात्मकतेची, न्यूनगंडाची, इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्सची, दुःखाची, आपल्या मनामध्ये चाललेल्या चलबिचलतेची, आपल्या मनामध्ये चाललेल्या आपल्याच न्यूनगंडाच्या विचारांची ही परिणिती असते की हे तेजोवलय 14 अंगुलापर्यंत प्रसार पावण्याच्या आधी त्वचेच्या आतमध्ये घुसतो. म्हणजे अत्यंत नकारात्मक परिस्थितीत आपण असतो. आणि त्यावेळेस माणसाचा चेहरा, माणसाची स्किन, माणसाची त्वचा काळवंडल्यासारखी वाटते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्या विचारांमध्ये आपल्या भावभावनांचा जो अंतर्भाव आहे त्या भावभावनांमुळे आपल्या शरीराचं हे तेजोवलय, आपला ऑरा डेफिनेटली इम्पॅक्ट करतो, त्याचा परिणाम होतो म्हणजे होतो, निश्चित होतो. त्यामुळे हे ऑरा रिडिंगचं हे मॉडर्न सायन्स वेस्टर्न कंट्रीजकडनं आपल्याकडे जरी आलं असलं, पाश्चिमात्यांकडनं जरी आलं असलं, तरी आज भारतामध्ये या तेजोवलयाचा अभ्यास करणारे अनेक अभ्यासक आहेत. या तेजोवलयाला अनेक रंगांमध्ये सुद्धा विभाजित करण्यात आलं. पण आपण त्या इतक्या टेक्निकल गोष्टी मी आज बोलणार नाही. मी तुम्हाला फक्त एवढं सांगणार आहे की ज्या वेळेस तुमच्या मनामध्ये समर्पणाची भावना, ज्या वेळेस तुमच्या मनामध्ये आनंदाची भावना, ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये अत्यंत सुखाची भावना, ज्यावेळेस तुमचं मन शांत असतं, ज्यावेळेस तुमच्या मनाला शक्तिशाली स्वरूप प्राप्त असतं, तेव्हा हा तेजोवलयाचा प्रसार मॅक्सिमम असतो. आपल्या शरीराभोवती हे तेजोवलय इतरांना सुद्धा जाणवतं, त्याला लोक वाईब्स असं नाव देतात आजकाल. आणि असं प्रसन्न व्यक्तिमत्व, असं प्रभावी व्यक्तिमत्व, असं आनंदी व्यक्तिमत्व, असं सकारात्मक व्यक्तिमत्व, असं शक्तिशाली विचारांचं व्यक्तिमत्व आपल्याला भेटल्यानंतर त्या तेजोवलयाचा आपल्यावर सुद्धा डायरेक्टली परिणाम होतो बरं का, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर आपण जेव्हा नकारात्मक परिस्थितीमध्ये असतो, आपण जेव्हा शक्तिहीन विचारांमध्ये असतो, आपण जेव्हा दुःखामध्ये असतो, आपण जेव्हा शोकाच्या आवेगात असतो, आपण जेव्हा खट्टू असतो, नाराज असतो, आपण जेव्हा त्रस्त असतो, आपण जेव्हा तणावग्रस्त असतो, त्यावेळेस आपलं हेच तेजोवलय आकुंचन पावतं. त्यावेळेस ऑरा जवळपास नष्ट होतो किंवा त्याचा रंग काळपट होतो. म्हणून काळवंडण हा एसेन्शियल शब्द आहे, अत्यावश्यक शब्द आहे जो आपल्यासाठी वापरला जातो. त्यामुळे तुमच्याकडे नुसतं पाहिलं तरी नॉर्मल माणसाला सुद्धा लक्षात येतं की या माणसाचा मूड कसा आहे, या माणसाची भावभावनांची परिस्थिती कशी आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचा मनाचा तेजोवलयाचा कंप्लीट ताबा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मी सांगतोय ते 5 उपाय निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारावे लागतील. नंबर 1, सकारात्मक विचार हा मनात शब्द आला रे आला की लक्षात घ्या, नकारात्मक विचार हा शब्द येतोच, डिफॉल्ट आहे. पण याच्या विपरीत शक्तिशाली हा विचार हे शब्द जर का डोक्यात आले तर शक्तिहीन विचार आपल्याला त्याचं क्लॅरिटी नाही आहे काही. आणि त्याच्याचमुळे power is very important. Powerful thoughts, शक्तिशाली विचार आपल्याला तयार करायचे, ज्याच्यामुळे आपल्या चित्तवृत्ती प्रफुल्लित होतील, मन प्रसन्न होईल, मन प्रफुल्लित झाल्यानंतर आनंदी पण होईल आणि ती शांती पण आपल्याला अनुभवता आली पाहिजे. हा पहिला उपाय. हे तुम्हाला करायचंय की आपण शक्तिशाली विचार मनामध्ये करतो आहोत. ज्या वेळेस तुम्ही दोलायमान परिस्थितीत मनाला ठेवता, म्हणजे हे करू की ते करू किंवा निर्णयामध्ये पूर्ण गोंधळ उडालेला आहे, निर्णयाप्रत पोचू शकत नाही, अशा परिस्थितीला दोलायमान मनाची परिस्थिती असं म्हटलं जातं. मग याचाच अर्थ असा आहे की मनामध्ये क्लॅरिटी नाहीये, गोंधळ आहे, कन्फ्युजन आहे. अशा वेळेस आपण शांतपणे बसून आपल्या क्लॅरिटीवर अगोदर यायचं आणि आपला जोपर्यंत तेजोवलयाचा पसारा पूर्णपणे क्लिअर होत नाही, मनात विचार पूर्णपणे शक्तिशाली येत नाहीत, त्या निर्णयाप्रत आपण पोहोचत नाही, तोपर्यंत इतरांच्या संपर्कामध्येच यायचं नाही. सगळ्यात सुंदर उपाय सांगतोय मी तुम्हाला. म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा त्या प्रभावशाली तेजोवलयासोबत प्रभावशालीच राहील.
तिसरा उपाय, तुम्हाला जर का कोणाचा क्रोध आला, तुम्हाला जर का एखाद्या प्रसंगाचा तणाव आला, तुम्हाला जर का आयुष्यामध्ये प्रेशर्स असतील, तुम्हाला जर का आयुष्यामध्ये दुःख झालेलं असेल, तर अशा वेळेस शक्यतो आपल्या स्वतःच्या एकांतामध्ये या विचारांना समायोजित करून घ्या. आता समायोजित हा शब्द सुद्धा मराठी आहे, तो लोकांना समजत नाही. रिकन्साईल करून घ्या. आणि जेव्हा हे विचारांचं समायोजन होत असेल त्यावेळेस तुमचे विचार हे चांगल्या प्रगल्भ पुस्तकाने बदलू शकतात, एखादा कॉमेडी व्हिडिओ पाहून बदलू शकतात, तुमचे विचार एखाद्या गुरुचं एखादं छान उदाहरण ऐकून बदलू शकतात, किंवा तुम्ही एखादी छान एंटरटेनिंग मनोरंजनात्मक फिल्म जरी पाहिली तरी हे विचार बदलू शकतात. जसे हे विचार परिवर्तित होतील तसं तुमचा अचानक तेजोवलयाचा जो प्रसार आहे तो पुन्हा एकदा तेजोवलयामध्ये रूपांतरित होईल. तिसरा उपाय मी तुम्हाला सांगितला. चौथा उपाय, जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या प्रसंगाला सामोरं जात असताना तुमचा आत्मविश्वास ढळतो, जेव्हा तुम्हाला न्यून फील व्हायला लागतं, इन्फिरियर फील व्हायला लागतं, जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत असता जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, अशा वेळेस मन शांत ठेवायचं, आपल्या मनाला सांगायचं की मी पण त्यांच्याच सारखा आहे, मी पण माणूस आहे, ही सगळी माझ्या अवतीभोवतीची जी माणसं आहेत ती माझ्या समसमान गुणवत्तेचीच आहेत. आणि जसा जसा आत्मविश्वास वर येईल तसा तसा तुम्हाला अचानक जाणवेल की तुमचा तेजोवलयाचा जो प्रसार आहे तो प्रकाशमान होत चाललाय. आणि शेवटचा उपाय, आपण जेव्हा केव्हा लोकांमध्ये मिक्स व्हायला जाणार असू, सणासुदीच्या वेळेला किंवा एखाद्या फंक्शनच्या वेळेला, तेव्हा आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण चांगला परफ्यूम मारून जावं, आपण चांगले विचार करून जावं, देवाचं दर्शन घेऊन जावं. असं याचसाठी म्हणतात की आपल्या विचारांमध्ये पूर्ण परिवर्तन, शिफ्ट होतं. आणि जसा आपला माइंड शिफ्ट झाला, चांगले थॉट्स झाले, तसे तुम्ही जेव्हा तिथं जाता तेव्हा तुमचं ते मनाचं तेजोवलय घेऊन तुम्ही प्रवेशता आणि अचानक लोकांना सुद्धा तुमचा प्रभाव जाणवतो. अर्थातच हे सगळं मी जे तुम्हाला सांगतोय ते माझ्या अनुभवांमधनं सांगतो. रोजच्या आयुष्यामध्ये ऑरा रिडिंगचा अभ्यास करत बसणं ज्याला शक्य नाही त्यांना हे किमान 5 पथ्य पाळणं तर सहज शक्य आहे.
म्हणून माझं बोलणं थांबल्यानंतर सुद्धा स्क्रीनवर हे 5 पॉइंट्स पुन्हा एकदा येणार आहेत. त्यावेळेस मी बोलणार नाहीये, ते तुम्ही वाचायचे. म्हणून व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला मी सांगत असतो की शेवटी जे धन येतं ना, ती समरी ती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. सो आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं तेजोवलय आपल्यालाच सांभाळायचं आहे, त्याचा ताबा आपल्यालाच घ्यायचा आहे आणि हे करण्यासाठीचे 5 उपाय आजच तुम्ही अंमलात आणाल या वचनाला तुम्ही जागा, तुमचं आयुष्य सोपं होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. आज एवढंच.